परंडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी सोमवार दिनांक सतरा रोजी नगराध्यक्ष पदासाठी पाच तर सदस्य पदासाठी बासष्ट तर एकूण सदुसष्ट उमेदवारी अर्ज निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात आले आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने नगर परिषद कार्यालय परिसरात छावणीचे स्वरूप आले आहे. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने माजी नगराध्यक्ष जाकीर इस्माईल सौदागर, मोहम्मद साबेर मोहम्मद इस्माईल सौदागर तर जनशक्ती शहर विकास आघाडीच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी विश्वजित ज्ञानेश्वर पाटीलसह कुरेशी इस्माईल अब्दुल सत्तार, मुजावर अब्बास उमर यांनी आपले नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाकीर सौदागर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. माजी मंत्री तथा आमदार तानाजीराव सावंत, जिल्हाप्रमुख दत्ता अण्णा साळुंके, चंद्रकांत घोगरे सर, आरपीआयचे संजय कुमार बनसोडे, दत्ता रणभोर, दिलीप रणभोर, विकास पवार, वाजिद दरवणी, मतीन जिनेरी, जावेद पठाण, इरफान शेखसह सौदागर यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. जनशक्ती शहर विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी माजी आमदार सुजितसिंग ठाकूर, माजी आमदार राहुल मोटे, जिल्हाप्रमुख रणजित पाटील, मुकुल देशमुख, ॲडव्होकेट नरुद्दीन चौधरी, राहुल बनसोडे, नसीर शहाब बरकीवाले, शब्बीर पठाण यांच्या उपस्थितीत यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. भूमनगर परिषद अलम प्रभू विकास विकास आघाडीचे शिवसेना शिंदे गटाचे भूमनगर परिषदचे उमेदवार संयोगिता संजय गाढवे यांचा उमेदवारी अर्ज शहरातून भव्य रॅली काढून माजी मंत्री तथा भूमपरंडा वाशीचे आमदार तानाजी सावंत, संजय गाढवे व कार्यकर्त्यांसह निवडणूक अधिकारी यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. जनशक्ती नगर विकास आघाडीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार सत्वशिला धनाजी थोरात यांचा उमेदवारी अर्ज माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, माजी आमदार राहुल मोटे, विजयसिंह थोरात, बाळासाहेब क्षीरसागर यांच्या उपस्थितीत निवडणूक अधिकारी यांच्याकडे दाखल करण्यात आला आहे. यावेळी माजी मंत्री आमदार तानाजी सावंत यांनी भूम व परंडा नगर परिषद निवडणूक संदर्भात ते काय म्हणाले ते पाहूया. Maharashtra Police News चोवीस साठी प्रतिनिधी हारून शेख.
पत्रकार बंधूंना सुद्धा माहीत आहे की दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीने एक ताकदीनं माझ्या विरोधात इथं लढल्या, मग त्यांना काय अधिकार आहे माझ्यावरती टीका करायचा? आणि त्यांनी माझ्यावरती कुठलंही भाष्य केलं असेल तर मला त्याचं उत्तर द्यायचं काय गरज नाही. माझ्या पक्षाला आम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, आमचे सगळे साठ आमदार आहेत, प्रत्येकजण सांगतो त्या ठिकाणी आमच्या विरोधात राष्ट्रवादीनं कशा पद्धतीनं काम केलं. त्याच्यामुळे ते एकवटले, जनता आमच्या बरोबर आहे ना, आणि त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला दोन तारखेच्या निकालामध्ये दिसेल.
राज्यात पण एक वाक्यता कुठं महायुतीमध्ये दिसत नाही. तुम्ही भाजपचे नेते आहात, ते शिवसेनेचे नेते आहात, काय मिसकम्युनिकेशन झालंय सगळ्या महायुतीमध्ये?
नाही, मिसकम्युनिकेशन वगैरे नाही, कारण कसं असतं, हे जवळपास पाच सात वर्षानं ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या इलेक्शन आलेले आहेत, लागलेले आहेत.
कशामुळे?
ह्या ठिकाणी प्रत्येकजण इच्छुक असतो आणि प्रत्येक पक्षाला आपापली ताकद वाढवण्यासाठी आपले जे काही कार्यकर्ते असतात त्यांना न्याय देण्याची गरज वाटते आणि ते स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामुळं तीन तीन चार चार पक्ष एकत्र येऊन जर युती करून युतीत लढायचं जर म्हटलं तर कार्यकर्त्याचा भ्रमनिरास होतो. मला वाटतं याच्यामध्ये गैर काही नाही आहे.
ज्यावेळेस तुम्ही राष्ट्रवादीवर टीका केली की सत्ते सत्तेशिवाय राहू शकत नाही, त्यावेळेस प्रतिटीका अशी झाली की मंत्रिपद न मिळाल्यामुळे तुमची अस्वस्थता आहे, या पद्धतीने तुमच्यावर प्रति टीका करण्यात आली.
नाही, त्याला फारसं मी महत्त्व देत नाही. माझे नेते त्याबद्दल विचार करतील ना, त्याला मी भाष्य करायचं काही कारण नाही. जे फॅक्ट्स आपल्या मतदारसंघापुरतं मी बोललो, आपल्या मतदारसंघामध्ये युतीत असताना काय झालं हे फक्त मी एक वर्ष बोललो नाही, तुम्हाला फक्त कालच्या वेळेस मी बोलून दाखवलं.
आणि एक विषय धाराशिव जिल्ह्याचं बोलतो, राष्ट्रवादी आणि भाजप धाराशिव जिल्ह्यात एक असं एक मागच्या वेळेस आपण व्यवस्था काय खरंच वस्तुस्थिती आता तशी नगरपालिकेत दिसते का? काय कारण काय आहेत महायुती व महायुती एकत्र न लढण्याची कारण काय?
सांगितलं की तुम्हाला आता की प्रत्येक पक्षाला आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना नगरसेवक होण्याची इच्छा असते, जिल्हा परिषदेचा सदस्य होण्याची इच्छा असते. कार्यकर्ते पाच पाच सात सात वर्षे झटलेले असतात आणि जर युतीत आपण लढलो तर त्या कार्यकर्त्याला त्या त्या पक्षाला न्याय देता येत नाही आणि म्हणून कुठंतरी हा विसंवाद किंवा आपापल्या कार्यकर्त्याला खुश करण्याचं एक धोरण असू शकतं, सगळ्यांचंच असू शकतं, त्याच्यात वावगा असं काय मला वाटत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही सात आमदाराच्या विरोधात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी किंवा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी विरोधात काम केलं शिवसेनेच्या, ही तक्रार तुम्ही वरिष्ठ लेवलला सांगितली की किंवा केली का आमदारांनी?
हा, माझ्या जे काय बाकीच्या आमदारांनी केली की नाही मला माहीत आहे, पण प्रत्येक आमदार आपापल्या नेत्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करत असतो आणि ते मी माझ्या नेत्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, ओके.
जय महाराष्ट्र.